आम आदमी पक्षाचे प्रमुख नेते आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना पराभूत केल्यानंतर भाजपचे नेते प्रवेश वर्मा चांगलेच चर्चेत आहे. तब्बल 3 वेळा दिल्लीचं मुख्यमंत्री पद भूषविलेल्या अरविंद केजरीवाल यांना 4089 मतांनी पराभूत करण्यात त्यांना यश मिळालंय. ते दुसऱ्यांदा आमदार म्हणून दिल्ली विधानसभेमध्ये प्रवेश करणार आहेत. याआधी 2 वेळा ते लोकसभेचे सदस्यही राहिले आहेत. केजरीवाल यांचा पराभव केल्यामुळे त्यांच्याकडे दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून सध्या बघितलं जात आहे. आपल्या वादग्रस्त वक्तव्यासाठी प्रसिद्ध असलेले प्रवेश वर्मा नक्की कोण आहे, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. प्रवेश वर्मा हे दिल्लीतील पंजाबी आणि जाट समुदायाचा प्रमुख चेहरा म्हणून ओळखले जातात. ते दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि भाजप नेते साहिब सिंग वर्मा यांचे सुपुत्र आहेत. त्यांचे काका आझाद सिंग देखील राजकारणातच होते. ते उत्तर दिल्ली महानगरपालिकेचे महापौर राहिलेले आहेत. त्यांनी भाजपच्या तिकिटावर मुंडका मतदारसंघातून 2013ची विधानसभा निवडणूक लढवली होती. प्रवेश वर्मा यांनी फोर स्कूल ऑफ मॅनेजमेंटमधून MBA केलेला आहे. त्यांनी आपलं संपूर्ण शिक्षण दिल्लीतून पूर्ण केलं असून दिल्ली विद्यापीठाच्या कॅरोरी मॉल कॉलेजमधून BA ची पदवी घेतली आहे. त्यांच्या पत्नी स्वाती सिंग या मध्य प्रदेशमधील भाजपचे वरिष्ठ नेते विक्रम वर्मा यांच्या कन्या आहेत. प्रवेश वर्मा यांना 2 मुली आणि 1 मुलगा आहे. प्रवेश वर्मा राष्ट्रीय स्वयं नावाची एक सामाजिक संस्थाही चालवतात. आपल्या महाविद्यालयीन काळापासूनच प्रवेश वर्मा यांनी राजकारणात सक्रिय सहभाग नोंदवला होता. मात्र 2013च्या विधानसभा निवडणुकीत ते खऱ्या अर्थाने राजकीय आखाड्यात उतरले. याच निवडणुकीत ते पहिल्यांदा मेहरोली मतदारसंघातून आमदार झाले. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रवेश वर्मा यांनी पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा विजय झाला होता. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते पुन्हा एकदा विजयी झाले होते. त्यांचा 5,78,000 मतांनी तब्बल विजय झाला होता. आपल्या लोकसभा सदस्यत्वाच्या कारकिर्दीमध्ये प्रवेश वर्मा हे संसद सदस्याचे वेतन आणि भत्ते या संदर्भातील संयुक्त संसदीय समितीचे सदस्य होते. तसेच ते अर्बन डेव्हलपमेंट विषयाच्या स्थायी समितीमध्ये देखील होते. प्रवेश वर्मा हे आपल्या वादग्रस्त वक्तव्यासाठी सातत्याने ओळखले जातात.
त्यांनी अनेक वेळा अशी विधानं केल्यामुळे ते सातत्याने चर्चेत सुद्धा राहिले आहे. 2020च्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये प्रवेश वर्मा यांनी आपचे प्रमुख नेते अरविंद केजरीवाल यांना दहशतवादी म्हटलं होतं. त्यांच्या या वादग्रस्त विधानाची दखल घेत निवडणूक आयोगाने त्यांना त्यापुढील 24 तासासाठी प्रचार करण्यावर बंदी घातली होती. सध्याच्या या दिल्ली विधानसभा निवडणुकीतही प्रचारादरम्यान त्यांनी केलेले एक वक्तव्य असंच वादग्रस्त ठरलं होतं. वर्मा यांनी म्हटलं होतं की पंजाबमध्ये नोंदणीकृत असलेली हजारो वाहने दिल्लीत फिरताना दिसतात, ते वाहनं कोण चालवते? 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने इथे जय्यत तयारी सुरू आहे. अरविंद केजरीवाल आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी या विधानाचा चांगला समाचार घेतला होता. हा पंजाबी लोकांचा अपमान असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. प्रवेश वर्मा यांनी पंजाबी लोकांची माफी मागायला हवी अशीही मागणी त्यावेळी आपने केली होती. 2025च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगाने प्रवेश वर्मा यांच्यावर महिला मतदारांना शूज वाटल्याचा आरोप करत त्यांच्यावर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला होता. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार वकील रजनीश भास्कर यांनी प्रवेश वर्माचे 2 व्हिडिओ निवडणूक आयोगाला पाठवले होते. त्यानंतर त्यावर कारवाई करत निवडणूक आयोगाने हा गुन्हा नोंदवला होता. प्रवेश वर्मा या प्रकारे अनेक वादामध्ये आजवर अडकलेले आहे. मात्र तरीही ते दिल्लीच्या राजकारणातील एक प्रमुख व्यक्ती म्हणून सुपरिचित आहे. ते निवडणुकीच्या प्रचारादरम्यान त्यांच्या आक्रमक वक्तृत्वासाठी तसेच स्पष्ट बोलण्यासाठी ओळखले जातात आणि म्हणून कदाचित याच कारणामुळे ते अरविंद केजरीवाल यांना हरवण्यामध्ये यशस्वी ठरले. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली? अरविंद केजरीवाल यांचा पराभव याकडे तुम्ही कुठल्या दृष्टीने बघता? तुमचा दृष्टिकोन चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.